ते आपल्याला सर्वांना माहीत आहे की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ जे आहे याचं उद्घाटन सुद्धा आदरणीय पंतप्रधान यांनी भूमिपूजनाच्या वेळेलाच असं कळवलं होतं की 2 ते 3 वर्षामध्ये हे संपूर्ण विमानतळ आहे, हे विमानतळ हे तयार होईल. आणि तुम्हाला आम्हाला सर्वांना आनंदाची बातमी अशी आहे की आज ज्यांनी याचं भूमिपूजन केलं तेच या विमानतळाचं उद्घाटन करण्यासाठी पंतप्रधान म्हणून या ठिकाणी येत आहेत. आम्हा सर्व महाराष्ट्रातील जनतेला याचा फार मोठा आनंद आहे की एक नव्याने विमानतळ, आता मुंबई विमानतळाची कॅपॅसिटी जी आहे ती जवळजवळ संपत आलेली आहे आणि त्यामुळे बऱ्याच ठिकाणी आपल्याला फ्लाईट्स ज्या आहेत हे जाण्यासाठी उपलब्ध होत नाही, कंजेस्टेड मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू होणं ही महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून आणि मुंबई आणि आजूबाजूचे असणारे ठाणे जिल्हा असेल किंवा अप टू पुण्यापर्यंतचा असणारा सर्व भाग यासाठी अत्यंत महत्त्वाचं असणारं हे विमानतळ आहे आणि त्याचं उद्घाटन हे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते होणार आहे. एक प्रचंड मोठा आनंद या ठाणे जिल्ह्यातील असणाऱ्या सर्व नागरिकांमध्ये आहे. अतिशय उत्साहामध्ये जाहीर सभेचं सुद्धा नियोजन या ठिकाणी केलेलं गेलं आहे. अंदाजे 50,000पेक्षा जास्त नागरिक या सभेला उपस्थित राहतील आणि एक जो आनंद आहे तो आनंद व्यक्त करतील. या संदर्भातल्या ज्या चाचणी आणि जे करणं, जे टेस्टिंग ज्याला म्हणतात ते करणं हे अपेक्षित असतं. येणाऱ्या 2 ते 3 महिन्यामध्ये या सगळ्या गोष्टी पूर्ण होतील आणि ही सगळी जी हवाई सेवा जी आहे, हवाई सेवा ही या ठिकाणी सुरू होईल. एक गोष्ट आपल्याला तर माहीत आहे की महाराष्ट्र शासनाने या संदर्भामध्ये या विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव द्यावं या संदर्भातला एकमेव ठराव हा केलेला आहे. त्याचप्रमाणे केंद्रामध्ये सुद्धा त्याचा पाठपुरावा सर्वच्या सर्व महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून सातत्याने केला जातोय आणि त्यामुळे एकच नाव जे आहे हे त्या ठिकाणी कॅबिनेटपर्यंत जे गेलं पाहिजे. एक मध्यंतरीच सर्व इथे असणारे ठाणे जिल्ह्यातील असणारे किंवा त्या परिसरातील रायगड जिल्ह्यातील असणारे सर्वच्या सर्व भूमिपुत्र असतील किंवा ज्यांनी या विमानतळाबद्दल ज्यांचं जे व्हावं म्हणून ज्यांचं प्रत्येकाचं योगदान आहे, अनेकांची त्यामध्ये जागा ही अधिग्रहण केलेली आहे आणि या प्रत्येकाच्या भावना आहेत की त्याचं नाव जे आहे ते नाव जे दिबा पाटील यांच्या नाव द्यावं, कारण त्यांचं त्यामध्ये असणारं योगदान जे आहे ते सर्वात मोठं आहे. त्यामुळे सर्वानुमते हा निर्णय हा त्यावेळच्या काळात घेतला गेलेला आहे. त्यामुळे त्या संदर्भामध्ये बैठकी झाली. आदरणीय देवेंद्रजींनी सर्व तिथली असणारी जी परिस्थिती आहे किंवा ज्या पॉलिसी त्या संदर्भामध्ये जी करावी लागते ती करण्यासाठी जेवढा कालावधी लागणार आहे तेवढाच कालावधी लागेल असं जे समजून सर्वांना सांगितलं पाहिजे होतं ते सांगितलं आहे. आणि त्यामुळे नामकरण जे आहे ते नामकरण फ्लाईट चालू होण्याच्या अगोदर होईल याची खात्री.